we खोपोलीतील कुमारी क्षितिच्या पूजा जगतीस मरागजे हिची युरोप येथील रोमानिया देशात कुस्ती खेळात फॉरेन एक्सपोजरसाठी निवड झाली आहे गावची खबर घेतलेला हा वृत्तांत भारतीय खेळ प्राधिकरणाच्या वतीने फॉरेन एक्सपोजर निवड चाचणी उत्तर प्रदेश येथील लखनौ येथे दिनांक सात मे रोजी संपन्न झाली या निवड चाचणीत देशभरातून भारतीय खेल प्राधिकरण सराव केंद्रात सराव करणाऱ्या राज्य व राष्ट्रीय पदक विजेत्या महिला कुस्तीपटूंनी विविध वजन गटात सहभाग नोंदवला होता या आयोजनातून अंतिमतः बारा महिला कुस्तीपटू निवडण्यात आल्या असून त्यांना पुढील ऍडव्हान्स ट्रेनिंगसाठी युरोपमधील रोमानिया देशात पाठवण्यात येणार आहे अत्यंत अभिमानाची बाब म्हणजे रायगड जिल्ह्यातील खोपोलीची राष्ट्रीय पदक विजेती खेळाडू कुमारी क्षितिजा पूजा जगदीश मरागजे हिने पन्नास ते चौपन्न किलो वजनी गटात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे क्षितिजा ही कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल खोपोले येथे सराव करीत असताना खेल प्राधिकरणाच्या साई कांदिवली मुंबई येथे सराव केंद्रात तिची निवड झाली होती आणि तेथूनच आता तिची आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रशिक्षणासाठी निवड झाल्याने तिला मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक राजाराम कुंभार महाराष्ट्र शासनाचे राज्य कुस्ती मार्गदर्शक संदीप वांजळे विजय चव्हाण दिवेश पालांडे ओंकार निंबळे रोशनी परदेशी आणि कार्मेल कॉन्व्हेंट खोपोलीच्या प्रिन्सिपल लिली पॉल आणि खालापूर तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष डॉ सुनील पाटील यांनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत छत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते मारुती आडकर खोपोली शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत खालापूर तालुक्याचे तहसीलदार आयुब तांबोळी रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी राजेंद्र आतनूर यांनी क्षितिजाचे विशेष कौतुक केले आहे